जय जिजाऊ मित्रांनो, काही वर्षापूर्वी मोठा गाजावाजा करत केंद्र सरकारची सुकन्या समृद्धी योजना ही जाहीर झाली. मात्र पाहिजे तसा प्रतिसाद अजूनही या योजनेला मिळालेला नाही किंवा मुलींच्या लग्नाच्या हिशोबाने किंवा तिच्या भविष्याच्या खर्चाच्या हिशोबाने ही योजना गाजावाजा करत सुरू झाली. सरकारनं त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसार केला, मात्र अजूनही ज्या लोकांपर्यंत ही योजना पोहोचायला पाहिजे ती पोहोचली नाही. आणि अशा स्थितीमध्ये आता सरकारनं काल परवा घोषणा केली की अशी निष्क्रिय खाती ही सुकन्या योजनेची बंद पडणार आणि त्याच्यावर दंड पण आकारला जाणार. तर ह्या एखादी योजना ज्यावेळेस सरकार जाहीर करतं तर त्या सरकार एक तर त्या ज्या लोकांसाठी ती योजना आहे त्यांच्यापर्यंत ती पोहोचत नाही किंवा पोहोचली तर फक्त त्यांच्यापर्यंत ते योजनेविषयीची ऐकीव माहिती असते, त्या योजनेविषयी विस्तृत अशी माहिती नसते आणि मग त्यामुळे ती योजना ग्रामीण भागामध्ये किंवा एखाद्या सामान्य लोकांच्या फायद्याची असेल तर ती त्यांच्यापर्यंत रुजायला वेळ लागतो. लोकांची मानसिकता अशी झालेली आहे की एखाद्या योजनेमध्ये जर आपण पैसे गुंतवले तर मला त्याच्यातून काय भेटेल ही मानसिकता पहिल्यांदा तयार झालेली असते की मला त्याच्यातून मिळणारा लाभ किती असेल. मात्र या एखाद्या गोष्टीतून आपलं भविष्य सुनिश्चित होतं किंवा भविष्य सिक्युअर्ड होतं, सुरक्षित होतं, ह्या गोष्टीचा आपण कधी अंदाज बांधत नाही. आणि म्हणूनच जे काही विमा योजना सुरुवातीला एल आय सी होती, त्याच्यानंतर आता जवळपास अठ्ठावीस ते तीस कंपन्या या विमा योजनेमध्ये I R D एच्या नियंत्रणाखाली काम करतात आणि अजूनही जवळपास सत्तर टक्क्यापेक्षा लोक हे विम्यापासून दूर आहेत किंवा ज्या लोकांनी विमा घेतला तर त्यांना चुकीची माहिती मिळाल्यामुळे ह्या विमा योजना मधातच बंद पडल्या आणि लोकांचे पैसे डुबले, अशा बऱ्याच गोष्टी होतात. तर सुकन्या समृद्धी योजना ही नेमकी काय आहे, कशी आहे, याविषयी आपण थोडक्यात पुन्हा एकदा माहिती घेऊ. बऱ्याच जणांना या योजनेविषयी माहिती आहे. ही योजना जी आहे ती ही केंद्र सरकार स्पॉन्सर्ड म्हणजे ग केंद्र सरकारने पुरस्कृत केलेली ही योजना आहे आणि बँक आणि पोस्ट ऑफिस मार्फत ही योजना राबवली जाते. आता ही योजना कशासाठी आहे तर ही फक्त मुलींसाठी आहे. जर तुमच्या मुलीचं वय झिरो ते दहा वर्षापर्यंत असेल तर कोणीही मुलीचा पालक किंवा वडील ही योजना खरेदी करू शकतो. मग त्याला त्या संबंधित बँकेमध्ये, मग ज्याचं स्टेट बँक असेल, पोस्ट असेल किंवा कुठलीही नॅशनल बँक असेल किंवा ज्या गव्हर्नमेंटनं अधिकृत म्हणून ठरवून दिलेल्या बँका आहेत अशा बँकेमध्ये तो व्यक्ती आपल्या मुलीसाठी सुकन्या समृद्धी योजनेचं खातं काढू शकतो. आणि याच्यामध्ये दरमहा किंवा वार्षिक स्वरूपामध्ये अडीचशे रुपयापासून तर दीड लाखापर्यंत याच्यामध्ये गुंतवणूक करता येतो. आणि मग आता एखादा व्यक्ती, एखादी मुलगी समजा तिचं वय एक वर्ष आहे आणि अशा स्थितीमध्ये तो दर महिन्याला त्या मुलीच्या नावाने एक हजार रुपये तिच्या भविष्यासाठी, तिच्या मग पुढच्या शिक्षणासाठी असेल, तिच्या लग्नासाठी असेल किंवा मग ती एकदम पैसा जमा झाल्याच्या नंतर त्याला मग एखाद्या व्यवसायासाठी जर तो पैसा वापरायचा असेल किंवा घरगुती कारण कुठल्याही कारणासाठी तो पैसा वापरायचा असेल तर त्या मुलीच्या नावाने समजा उदाहरणार्थ एक हजार, दोन हजार, पाच हजार, तीन हजार किती तो रक्कम टाकत असेल तर ही याची प्रोसिजर कशी असते. मुलीच्या नावाने तो खातं काढल्याच्या नंतर एक हजार रुपये दरमहा टाकतो, म्हणजे वर्षाचे तो बारा हजार रुपये टाकतो. याचं जो व्याज आहे, मिळणारं जे व्याज आहे ते दरवर्षी त्याचं व्याज हे केंद्र सरकार ठरवत असतं. आता सध्याचा जो प्रचलित व्याजदर आहे तो सात ते आठ टक्क्याच्या दरम्यान आहे. मग यावर्षी समजा त्याचा व्याजदर जर सात टक्के असेल तर पुढच्या वर्षी नऊ टक्के होईल किंवा पाच टक्के होईल किंवा चार टक्के होईल. हा फ्लेक्झी आहे, म्हणजे स्थिर नसतो किंवा कॉन्स्टंट नसतो. बारा हजार गुंतवल्याच्या नंतर त्याचं समजा साधारणतः वर्षाला पाचशे साडेपाचशे रुपये व्याज होता असं आपण गृहीत धरू. आणि मग त्याला चक्रवाढ व्याज कसं सुरू होतं, मग एखाद्या पालकानं दरमहा एक हजार रुपये मुलीच्या नावाने तो आवर्ती ठेवमध्ये किंवा दर महिन्याला गुंतवत गेला सुकन्या समृद्धी योजनेमध्ये, ते गुंतवल्याच्या नंतर त्याचे वर्षभराच्या अखेरीस साडेबारा हजार रुपये झाले. मग त्या साडेबारा हजार रुपयाला परत व्याज सुरू होतं. त्याच्यानंतर दरमहा त्याच्यामध्ये तो पुन्हा एक हजार रुपये टाकतो, म्हणजे दुसऱ्या वर्षी दोन वर्षाच्या नंतर त्याचे खात्यामध्ये जवळपास चोवीस हजार ही त्याची मुद्दल रक्कम जमा होईल त्याने जमा केलेली, आणि त्याच्यावर जवळपास हजार दीड हजार रुपये व्याज आलेलं असेल. अशा पद्धतीनं ते व्याज वाढत वाढत जातं. अशा स्थितीमध्ये जर समजा एखाद्यानं दोन वर्ष तीन वर्ष पैसे भरले आणि मध्येच त्याच्या अडचणीमुळे त्याला भरता नाही आले तर तो पैसा तिथेच तसाच पडून राहील, त्याच्यावर व्याज सुरू राहील आणि मग मुदतीनंतर ज्यावेळेस त्याला त्या पालकाला गरज पडेल तर व्याज अधिक ती रक्कम त्याला ती मिळेल. मग आता एखादा पालक समजा बारा पंधरा वर्षापर्यंत त्या मुलीच्या नावाने दरमहा एक हजार रुपये किंवा वर्षाला बारा हजार रुपये तो टाकतो तर साधारणतः पंधरा वर्षामध्ये एक लाख ऐंशी हजार त्याची मुद्दल रक्कम जमा होते. जवळपास सव्वा ते दीड लाखापर्यंत त्याच्यावर चक्रवाढ व्याजानं ती रक्कम जमा होते, म्हणजे तीन लाख चाळीस हजाराच्या आसपास ती रक्कम त्याची व्याजासह त्या खात्यामध्ये किंवा साडेतीन लाखापर्यंत ती जमा होईल. पंधरा वर्षानंतर समजा त्याला पैसे भरायचे जर नसतील तर तो स्विच करू शकतो, ती रक्कम तशीच ठेवू शकतो आणि एकविसाव्या वर्षी त्या मुलीच्या पालकाला म्हणजे मुलीला जवळपास साडेपाच लाखापर्यंत ती रक्कम व्याजासह मिळेल. मग ही रक्कम कमी किंवा अधिक असू शकते. आणि मग याच्यामध्ये आता बरेच असा प्रचार प्रसार करताना काही लोकांनी सांगितलं की बा तुम्ही दर महिन्याला हजार रुपये टाका किंवा वर्षाचे हजार रुपये टाका, तुम्हाला सात लाख भेटतील, दहा लाख भेटतील, पाच लाख भेटतील. ह्या सगळ्या खोट्या गोष्टी आणि अफवा आहेत.
तर अशी ही योजना आहे. दुसरीकडे ज्या काही विमा कंपन्या आहेत तर जवळपास अठ्ठावीस ते तीसच्या आसपास विमा कंपन्या याच्यामध्ये काम करतात. याच्यामध्ये आपण एक स्टेट बँकेचं उदाहरण घेऊ की स्टेट बँकेची त्याच्यापेक्षा जे लोक पंचवीस हजारापेक्षा वार्षिक म्हणजे महिन्याला दोन हजार रुपये गुंतवू शकतात, मात्र त्या विम्यामध्ये दोन हजार रुपये दरमहा भरता येत नाही. ती सुविधा फक्त जे काही नोकरदार लोक आहेत तर अशा लोकांसाठी आहे, किंवा सामान्य माणसाला जर मासिक त्याच्यामध्ये जर भरणा करायचा असेल तर I R डीच्या नियमानुसार तुम्हाला कमीत कमी पहिले तीन महिन्याचा ई एम आय म्हणजे प्रीमियम हा ॲडव्हान्समध्ये भरावा लागतो. म्हणजे एखादे जर तुम्ही एखाद्या योजनेमध्ये, जसे आता स्टेट बँकेची एक स्कॉलर नावाची एक योजना आहे आणि त्याच्यामध्ये मुलाच्या किंवा मुलीच्या नावाने ज्याचं वय झिरो ते समजा बारा पंधरा वर्षापर्यंत म्हणजे मुलाच्या अठराव्या वर्षापर्यंत ती पैसे त्याच्यामध्ये ते गुंतवू शकता. तर ही योजना थोडीशी मार्केट लिंक आहे आणि याच्यामध्ये नेमकं जर एखादा वडील आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या नावाने वर्षाला त्याच्या उत्पन्नानुसार एक लाख रुपये जर त्या मुलाच्या भविष्यासाठी गुंतवत असेल तर अशा स्थितीमध्ये त्या स्टेट बँकेच्या स्कॉलर योजनेमध्ये तुमचा सुकन्या समृद्धी योजनेपेक्षा कसा जास्त फायदा होतो हे थोडक्यात समजून घेऊ आपण. की याच्यामध्ये जर समजा एखादा पालक एक वर्षाच्या मुलाच्या नावाने एक लाख रुपये पहिल्या वर्षी टाकत असेल तर त्याच्यामध्ये फायदा असा आहे की दुसऱ्या वर्षी जर त्याला एक लाख रुपये टाकता नाही आले तर तो पैसा तसाच जमा राहील, पाच वर्षापर्यंत तो खात्यात तसाच जमा राहील, किंवा दोन वर्ष त्याचे हप्ते भरले आणि त्याच्यानंतर काही कारणामुळे ते हप्ते भरणं नाही झाले तर पाच वर्षापर्यंत तो एस बी आय लाईफकडे, त्या इन्शुरन्स कंपनीकडे तो पैसा तसाच जमा राहील. तो पैसा अधिक त्याच्यावर होणारं जे काही थोडं तितकं व्याज असेल त्या व्याजासह ती रक्कम त्या पालकाच्या खात्याला जमा होईल. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचा फायदा कुठला, तर फायदा याच्यामध्ये असा आहे की समजा एखादा पालक एखाद्या आपल्या पाल्याच्या नावाने म्हणजे मुलाच्या नावाने तो जर एक वर्षाचा असेल किंवा दोन वर्षाचा असेल, सात वर्षाचा असेल, दहा वर्षाचा असेल, त्याच्या नावाने तो एक लाख रुपये टाकतो, त्याच्यात पंचवीस हजाराच्या वर रक्कम टाकणे बंधनकारक आहे, त्याच्यावर गव्हर्नमेंटचा सर्व्हिस टॅक्स पण लागतो. आणि ही रक्कम टाकल्याच्या नंतर जर समजा वडिलाचा सहा महिन्यानं, दोन महिन्यानं, दोन वर्षानं, तीन वर्षानं तो जर नियमित हप्ते भरत असेल आणि कुठल्याही कारणाने जर त्याचा मृत्यू होत असेल तर जेवढी प्रीमियमची रक्कम भरतो त्याच्या दहा पट विमा ह्या जवळपास सर्वच कंपन्या त्या जो काही नॉमिनी असेल त्या नॉमिनीला देतात. म्हणजे वडील पैसे भरणारा आहे, एक लाख रुपये वडील मुलाच्या नावानं भरतो आणि वडिलाचा अचानक कुठल्या तरी आजाराने म्हणा किंवा नैसर्गिक म्हणा किंवा अपघाती म्हणा मृत्यू झाला, तर अशा स्थितीमध्ये एका लाखाच्या दहा पट म्हणजे दहा लाख रुपये आईला भेटतील. त्याच्यानंतर समजा उदाहरणार्थ त्यानं दोन हप्ते भरले आणि तो वारला, तर वारल्याच्या नंतर पुढचे अठरा वर्षे होईपर्यंत स्टेट बँक हे पूर्ण हप्ते एक आपली सामाजिक उत्तरदायित्वाची जबाबदारी म्हणून घरातला कर्ता माणूस तर गेला, याचे हप्ते कोण भरणार या जाणीवेतून पूर्ण हप्ते ही स्वतः भरते. ही एक अतिशय चांगली योजना आहे आणि ही मार्केट लिंक असल्यामुळे जवळपास पाच सहा वर्षातच त्याची जी काही फंड व्हॅल्यू असते तर ती चांगली ग्रोथ झालेली त्याच्यामध्ये दिसते. आणि जर समजा पाच वर्षाच्या नंतर कुठल्याही कारणामध्ये तुम्हाला जर ते पैसे स्विच करायचे असतील किंवा काढून घ्यायचे असतील तर तुम्ही ते काढू शकता किंवा अठरा वर्षापर्यंत कंटिन्यू करू शकता, पाच वर्ष कंटिन्यू करू शकता, सात वर्ष कंटिन्यू करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला फ्लेक्झी ऑप्शन आहे. त्याच्यानंतर समजा जर तुम्ही एक एक लाख रुपये दरवर्षी एखादा एका वर्षाचा मुलगा आहे आणि अठरा वर्षापर्यंत त्याचे भरत गेले तर त्याची रक्कम जवळपास व्याजासह ती कितीतरी लाखाच्या वर जाईल आणि ते पैसे तुमच्या मुलाच्या पाल्याच्या भविष्याच्या हिशोबाने तुम्ही त्याला पेन्शनमध्येही कन्व्हर्ट करू शकता. म्हणजे तो मुलगा जोपर्यंत जिवंत आहे त्याला नोकरी मिळेल नाही मिळेल किंवा शिक्षणाच्या हिशोबाने ते पैसे त्याला आयुष्यभर ते पेन्शन भेटत राहील. दुसरी जी काही एक ट्रेडिशनल प्लॅनमध्ये जो काही स्मार्ट चॅम्प आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही गॅरंटीड रिफंड येतं, म्हणजे त्याचं एक सरासरी अप्रॉक्सिमेटली आठ टक्केच्या दरानं तुम्हाला त्याचे रिटर्न्स मिळतात आणि ती जी अमाऊंट असते तर ती तुम्हाला गॅरंटीड सांगितली जाते. मात्र युनिट लिंक प्लॅनमध्ये ॲव्हरेज जे कॅल्क्युलेशन काढलं जातं ते चार टक्क्यापासून ते बारा टक्क्यापर्यंत आणि जे काही S B S B I life असेल, H D F C life असेल किंवा बाकीच्या ज्या काही टॉपरच्या ज्या काही कंपन्या आहेत तर ह्या जवळपास जनरली बारा टक्क्यापर्यंत रिटर्न ग्रोथ देतात. त्याच्यामुळे आपण आपल्या सोयीनुसार सुकन्या समृद्धी योजना म्हणा किंवा लाईफ इन्शुरन्स म्हणा हा प्रत्येकासाठी आवश्यक आहे. आपण आपल्या ऐपतीनुसार तो खरेदी केला पाहिजे. आपल्या जवळपासचे जे कोणी परिसरातील एजंट असतील त्यांच्यामार्फत तो शक्यतोवर खर्च केला पाहिजे. याचं कारण असं की एखादं साबण जर आपल्याला खरेदी करायचं असलं तर ते आपण ॲमेझॉनवरूनही खरेदी करू शकतो आणि आपल्या दुकानदाराकडून खरेदी करू शकतो. दोन्हीची किंमत सारखीच असते, गुणवत्ताही सारखीच असते. मात्र तुम्ही ज्यावेळेस स्टेट बँकेतून असा एखादा प्लॅन खरेदी करता तर स्टेट बँकेत तुम्हाला चांगली ट्रीटमेंट मिळेलच असं नाही. पण तीच जर तुम्ही एखाद्या एजंटकडून किंवा एस बी आय लाईफच्या ऑफिसमधून जर तुम्हाला तो खरेदी करता आला तर तुम्हाला तुमची पॉलिसी असेपर्यंत त्या लोकांकडून चांगली ट्रीटमेंट, चांगली सेवा मिळेल ही गॅरंटी मिळते. आपण जर कोणाची खरेदी करायची इच्छा असेल तर काही आम्ही ॲडवायझरचे नंबर्स याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, त्याच्याशी आपण संपर्क करू शकता. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.